श्री मार्तंड देवाय नमः. मित्रांनो, आज आपण आरंभ करतोय श्री मार्तंड विजय या ग्रंथाचा, ज्याच्या एकेका ओळीमध्ये प्रभू मार्तंड सूर्यनारायण यांची अपरंपार शक्ती, कृपा आणि विजयाचे तेज लपलेले आहे. जिथे अंधार असेल तिथे प्रकाश देणारे, जिथे संकट असेल तिथे संरक्षण करणारे आणि जिथे मार्ग बंद असेल तिथे विजयाचा दरवाजा उघडणारे असे ते भगवान मार्तंड प्रभू. म्हणून मन शांत करा, श्वास स्थिर करा आणि संपूर्ण श्रद्धेने या ग्रंथाची आपण सुरुवात करूया. श्री मार्तंड विजय पाठ सुरू करूया. श्री मार्तंड विजय अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंडाय नमः. जय जयाजी जय द्रिवासिया, भक्तांची या परम विसाविया, मार्तंड विजय ग्रंथ करावया, तूची हृदयस्थ चलासी, तुझी लीला तूच वर्णिसी, ना तरी कोणाची प्रज्ञायसी, तुझा वरप्रसाद लाधलियासी, पंगू गिरीवर चढतसे, मुके पडती वेद सरस, अंध होती बहु डोळस, रंक होती नरेश, तुझे कृपे करुनिया. ओम नमोजी म्हाळसाकांता, गणेश सरस्वती नामे धरिता, तुझीच रूपे तत्वता, संपूर्ण देव असते की, जो जी भावना करुनी पाही, त्यास तैसाच दिवसी सर्वही, तुझे ठाई विकार काही, तिळप्राय नसेची. जैसे आदर्शा माझी पाहता, प्रतिबिंब दिसे दाखविता, तीच वस्तू वेगळी नेता, आदर्श स्वच्छ असे की. पहा प्राकृत दृष्टांत, कोणी एक कुटुंबनाथ, स्व इच्छा आपुले सदनी येत, तव कुटुंबाची भावना भिन्न असे. घरी येता घरधनी, माता पाहे जव नयनी, तीस पुत्र दिसे लोचनी, स्त्रीस भरता दिसतसे, पुत्रास दिसतसे पिता, कन्या लघु येऊनिया पडे गळा, सासरा दिसतसे सुनेला, बंधूस बंधू दिसतसे, पित्यास पुत्र दिसे, मित्रास मित्राची दिसे, शत्रूला आरी दिसतसे, दास दासीस स्वामी जाणीजे. ऐसे भिन्न भावने करून, पाहता निश्चय धरून, परितो एकची स्वमेव जाण, सांगेन आता सर्वथा. तैसा तू आदिपुरुष, तुझ कैसे नामरूप, पुरुष स्त्री नपुंसक याहून वेगळा तू अससी. जो जे उपासना करी त्यास तैसा दिससी निर्धारी. माझे मनी आवडे मल्हारी, दुजे नावडे सत्यपे. असो आता बोलणे, ग्रंथाचा आरंभ करणे. म्हणून हृदिस्थ बोले, निज प्रतापे करुनिया. म्हाळसाकांत स्वलीले करुनी, मार्तंड विजय ग्रंथ लिहावी दासाकडून. आपण हृदस्थी असोन ओवीबंध सुचवितसे. लेखक अतिमतिहीन, नाही व्युत्पत्तीचे ज्ञान. दीर्घ ऱ्हस्व अर्थहीन, काही एक न जाणे. ऐशा मतिमंदा हाती, ग्रंथ लिहवी म्हाळसापती. स्वामीचे इच्छेसी शक्ती, कोण पार नेनेल. ओम नमोजी विघ्नहरा, सर्व विद्येच्या दातारा. तुझे प्रसादे उदारा, सर्व सिद्धी पावेन. तुझे नामस्मरण करता, विघ्ने पळती हो दिगंता. महासंकटापासून सोडवला तूच होसी स्वामी मिया. माझी भारती वल्ली कोमावल्ली, मार्तंड विजय ग्रंथी हाव धरली. सिद्धीस जावया वाहिली, चरण कमळे धरिलीसे. ती माझी भारती वल्ली, स्वामी चरणांबुजाश्रये ठेविली. तिथेची बिंदवे सिंचिली, तेने प्रफुल्लित झालीसे. आरक्त शुंडा त्रिनेत्र सुंदर, चतुर्भुज विशाळ उदर, फरशा कुंज ऊर्ध्वकर. वरद अभयहस्त साजिरे, कर्णी कुंडले तळपती. जैसे उदेले शशी गभस्ती, पीतांबर कंठी नाग शोभती. चंद्रशेखर विरचित, नाग यज्ञोपवीत सुंदर. मस्तकी मुकुट विशाळ दिनकर, गळा मुक्ता फळांचे हार. बाहुभूषणे साजिरी, क्षीरोदक उत्तरीय वस्त्र सोज्वळ. कंठी शोभे मुक्ता फळांची माळ, कौस्तुभा ऐसी रत्ने तेजाळ, हार कंठी मिरवती. ऐसा तो सुखदायक विघ्नहर, साष्टांग नमुनी केला जय जयकार. ग्रंथ लिहावयास अधिकार, भावे करून मागितला. दुजी नामिले ब्रह्मनंदिनी, जी सकळ विद्यांची स्वामिनी. माते तुझ्या प्रसादे करुनी, ग्रंथ सिद्धीस पावो हा. जेणे भारतावर केली टीका, तयांचे वंशी जन्मला एका. तपस्वियान माझी श्रेष्ठ जोका, महादेव नामे विख्यात असे. जयाद्री पर्वता समीप, जेजुरी नाम ग्राम विख्यात.
तेथील राहणार दयावंत गुरुराज समर्थ जो. त्याचा वरदहस्त मस्तकी लाधला. ग्रंथ लिहावया सुचवी मतीला. तेने हर्ष सागर उचंबळला. ग्रंथ सिद्धीस जाईल म्हणून. आता ननु कुळस्वामिनी म्हाळसाकांत हयवाहनी. स्वामी तू हृदयस्थी राहुनी ग्रंथरचना सुचविका. हा ग्रंथ व्हावा प्रासादिक म्हणून माझे बुद्धीस जालासी प्रेरक. तरी हा अधिमान सकळीक तुला असे स्वामिया. दुजी नामिली कुलस्वामिनी जी का राम वरद दायिनी. तिचे पाद पद्मे नमुनी वरप्रसाद मागितली. जी का नेवासपूर निवासिनी इंद्रादी देवांची पक्षपातिनी. आसुरांसी मध्य देऊनी सुधा देवांसी दिदली. मोहिनी नाम विख्यात ते आमचे कुलदैवत. तिचे चरणी भावे प्राणिपात केला असेल प्रीतीने. जो अश्वत्थवासी निरंतर बटुरूपधारी साचार तो कुळ स्वामी निरंतर वंदिला असे सप्रेमे. आता नमो जननी जनक लक्ष्मी नारायण एक ग्रंथारंभ करावया देख. वर प्रसाद मागितला. आता नमो संत सज्जन जे का मार्तंड उपासक निस्सीम तयांचे चरणी लोटांगण भावे करुनी घातले असे. या ग्रंथाची आवडे म्हणून ग्रंथ लिहविला दासाकडून लीलावतार म्हाळसा रमण जो वेदांस अगोचर. या लागी भाव धरून कृपा करून दिजे अवधान. लेखक अतिमतिहीन पद अक्षर सांभाळीजे. कैलास पर्वत अतिशुभ्र तेजे जैसा रोहिणीवर. तयांच्या शिखरी भोगाख्य नगर अति विस्तीर्ण शोभतसे. जेथे सर्व शिवभक्त वसती तेजे जैसे गभस्ती. स्त्रिया पद्मिनी ऐसा शोभती सर्व अलंकारे युक्तचा. अनेक प्रकारची दामोदरे रत्नखचित निर्मिली सुंदरे. तैसा प्रकाश केला सहस्र करे एकसरे करोनिया. त्या नगराचे मध्यपीठी कोटी बाळकांची दीप्ती ऐसा प्रासाद ऊर्ध्वगती अति उंच शोभत असे. मुख्य चिंतामणी ग्रहराज तयांचे शिखरी तेजपुंज. मणिमय मंडपी वृषभध्वज उमासहित बैसले. एकांत पाहुनी नयनी भवानी विनवी शूळपाणी अनेक प्रकारे स्तवनी. उमा प्रश्न करीतसे म्हणे जी स्वामी कृपा सागरा भक्त काम कल्पद्रुम उदारा. माझे मनीचा आर्त दातारा पूर्वी की स्वामिया.
मी सळगी धरोनी चित्ती, करीतसे जी विनंती, त्रिसौनी करणे स्वचित्ती कृपाधन वर्षिजे. ऐसे परिसोनी पिनाकपाणी, मने बोलिलास ही गिरिनंदिनी. जे इच्छित असेल मनी, ते निवेदी मजप्रती. तुझे मनीचा असेल आंत, तो मी पुरवीन समर्थ. इच्छिले देऊनी निश्चितार्थ, परतंत्र नसेची मी. ऐसे श्रवण करोनी भवानी, हर्ष निर्भर जाली मनी. म्हणे मी स्वामी मृत्युभवनी, मनुष्य हितार्थ प्रार्थितसे. मृत्युलोकी जे वसती, तया जरा मरण निश्चिती. कली दोषे करुनी पीडती, ते उद्धरती कौसेनी. स्वल्प आयासे करून, तुझे व्हावे सान्निधान. यास उपाय कवन, तो कृपा करून सांगिजे. या लोकी दुर्लभ जनांसी, कोणते क्षेत्र आहे निश्चयासी. कोणते तीर्थ व्रत नेमासी, देवता कवन उपासका. हे यथाभूत कृपा करोन, सांगिजे मज लागोन. जेणे लोक होती पावन, ते कथन करा जी मजलागी. हे परसोनी पिनाकपाणी, म्हणे श्रवण करी ओ मुडानी. तया परोपकारा लागुनी, प्रश्न केला यथार्थ. पूर्वी कृतयुगाचे ठाई, सत्य वर्तती सर्वही. दीर्घायुष्य आरोग्यताही, तपोधन बहु असती. पूर्वकर्म गहन थोर, ब्रह्मादिका न कळे साचार. ब्राह्मण पीडिले अतिथोर, दुःख दारिद्र्य करुनी. गृह कुटुंब सोडुनी, ऋषी हिंडती अति विपिन. परी कोठे न होय समाधान, अति दुःखे कष्टती. शिव शिव म्हणून श्वास टाकीती, शंभो म्हणून ललाट पिटिती. वारंवार एकमेकांस बोलती, यास उपाय काय कीजे. तव क्लेशांचे मान सरले, पूर्व पुण्य उदयास आले. अकस्मात तपोधिनी देधिले, ब्रह्मनंदना उदार जो. सनक सनंदन सुजात, सत्कुमार हे ब्रह्मसूत. ब्रह्मनिष्ठ तपस्वी बहुत, त्रैलोक्य मान्य जे होती. भ्रष्टवीर्य ब्राह्मण झाले, त्यांचे पूर्व पुण्य फळास आले. तपोधनी सनत्कुमारा पाहिले, साष्टांग नमिले तयांसी. कर जोडुनी पुढे उभे राहिले, अतिस्तवनी तोषविले. आपुले वृत्त निवेदन केले.
ऋषिवर्यासी ते काळी. सनतकुमार म्हणे ऋषींते, तुमचे नष्टचर्य आंजी सरते, चिंता क्लेश दुजांते. ऐसे चित्ते मानावे. संकटे दिगंतरा गेली, संपूर्ण भाग्य उदयास आली. कथा श्रवण मात्रे वाहिली, श्रवण तुमचे हरतील. आता होऊनिया सावधान, एकाग्र करुनी मन, कथा श्रवण मात्रे करून पातके सर्व नाशती. मणिचूल पर्वत अतिथोर, तेथे वसती ऋषिश्रेष्ठ. तपोतेजे जैसे भास्कर, धर्मानुज सत्यजे. तेची पर्वतावरुने जाण, विशाळ वसविले पट्टण. दुर्ग परिघ सप्तगुण, महाद्वारे शोभती. महाद्वारावरी गोपुरे, रत्नखचित एकसरे, सेवक राक्षसी निकरे. महादैत्य योद्धे जे, माझी घरे रत्नखचित, प्रासाद शृंगार प्रयत्नादिक, घरोघरी जलाशये बहुत बांधुनिया आणिली. चौडे साधुनिया सुरेख, चतुष्कोणी साधिले चौक, नगरवासी समस्त लोक दैत्याचारे वर्तती. ते नगरीचे अधिधान, मणिपूर विख्यात असे जाण. अमरावतीहून शतकोन, शोभा असे नगरीची. वने उपवने प्रफुल्लित, फुलली उद्याने बहुत. माझी मयुरे नृत्य करत, घरोघरी आनंद पक्षीराज हंसादी. उद्याने बहुत, तेथे निर्वेरे व्याघ्र रुकादिक. बभ्रू उरग स्वच्छंदे क्रीडत, निज प्रतापे दैत्यांच्या. रोग मृत्यू व्याधी आदी करून, त्यांचे राष्ट्रात नसे जाण. सर्व काळ सुख संपन्न, लोक असती निर्भय. त्या नगरीचा अधिपती मल्लासुर अतिविख्यात प्रतापशूर. कनिष्ठ बंधू मनी आसुर, दुजा इंद्र भूलोकी. नगरा प्रदेशी राजसदन, अति उच्च शतखनी प्रमाण. अनेक प्रकारच्या मजलसा जाण, रत्नखचित निर्मल्या.
जेथे शिल्पकार मयासुर, दुजा विश्वकर्माची साचार. इंद्रभुवनाहून बहु थोर, अति कुशळतेने रचिले. दहा सहस्र स्तंभ रत्न जडित, सभा निर्मिली अति विख्यात. शकसभेस हिणवीत, कुशळता मयासुराची. स्तंभोस्तंभी रत्नांच्या पुतळ्या, दीपपात्रे घेऊनिया. तैसेची पुतळे रत्नांचिया, वेत्रपाणी तिष्ठती.
जे सभेमाजी येती त्यांसी या म्हणोनी पुढे धावती सत्कारे करोनी बसविती. जैसी ज्यांची योग्यता असे. घटिकायंत्रे अक्षयी चालती घटका प्रहळ यथाकाळी वाजती.
जयवाद्ये निरंतर वाजती उपमा नसे द्यावया. मंत्री आदि करून सकळ सभानायक विचक्षण दैत्यराजांचे मानस लक्षून सभेमाजी तिष्ठती. ब्रह्मदेवाचे वरदे करून अति उत्तम वीर्यवान त्रैलोक्याचे राज्य करून सेवकास शिक्षा लाविती. पातक जाले असे बहुत पुण्य सरले निश्चित दुर्बुद्धी उपजली मनात. ब्राह्मण छळना करावया ब्रह्मद्वेषास प्रवर्तला तो सर्वस्वे नागवला. आमंत्रण दिधले मृत्यूला निश्चयेसी जाणपा. दैत्य मृगाचे मत्सर करून मल्ल निघाला सैन्य करून. मृगया विधी संपादुनी ऋषी आश्रमा येतसे. ऋषी आश्रम अति सुंदर वृक्षवल्ली व्याप्त मनोहर घरोघरी कूप सुंदर घटीयंत्रे शोभिती. आंब जांभळी सुंदर फळीत नारळी पोफळी या घोसयुक्त अशोक बकुळी चंदन बहुत सारफळे तोतिया. बिल्व मंदार चंपक कंदबादी वट अश्वत्थ कपित्थादी रामफळे सीतांबळ जंबादी वृक्ष सुफळित सर्वदा. रंभा फळाचे घोसयुक्त केळी प्रफुल्लित बहु शोभत नारिंगे निंबोनिया बहुत पाहता नयना संतोष. देवद्वार आदी करून आश्रम दिसती शोभायमान तैशाच वल्ली सुफळित घोसे करुनी अतिविकसित शोभती. द्राक्षवेल मंडपावरी एळा कंकोळ पोफळीवरी नागवेली करून साजरी हारोहारी शोभतसे. वेलदोडे मिऱ्यांचे वेल बहुत अनेक वेल सुशोभित फळ घोसे नम्र बहुत आश्रम रमणीय शोभती. फणस बद्री फळांचे वृक्ष बहुत बिल्व अशोक परिजात धात्री चिं धात्री चिंचणी कदंब वृक्ष सुभूषित फळे पुष्पे सर्वदा. याहुनी अनेक वृक्ष करुनी आश्रमस्ती शोभायमान. घरोघरी पुष्पोद्यान परमरमणीय आसती. मयूर नृत्य करीती सुंदर कोकिळा शब्द करती मनोहर. शुक मैना बोलती घरोघर निशिदिनी सर्वदा. व्याघ्र मृग एकठाई वसती बभ्रू उरग क्रीडती अनेक श्वापदे निर्वेर वसती तपया मध्ये ऋषींच्या. ऐशा आश्रमी निवांत तपश्चर्या करती सुखभरीत. स्त्रिया पवित्रा शुचिमना
अतिरूपवती ज्या. ऋषींची मुले लघु बहुत, वेदाध्ययन करती सदोदित. लघु कन्या रूपे गुणे बहुत, बहु आनंदे नांदती. घरोघरी अग्निहोत्रे यज्ञशाळा, होमार्थ धेनू दुग्ध होमार्थ धेनू दुग्धागळ्या. वेदांत पाहती वेळोवेळी, सत्काळ घालुती राहती. ऐसे आश्रमी सुख भरित, सुखे नांदती धर्मसूत. तयांचे आश्रये ऋषी बहुत, सुखे करून नांदती. ऋषींचे शिष्य समान दिसी, आणावया गेले वनांसी. अकस्मात पाहुनी संन्यासी, धावताले निजाश्रमा. गुरुस सांगती समाचार, आला दैत्य सैन्यांचा भार. हे ऐकोनी ब्राह्मण थोर, कुटुंबासहित घाबरले. म्हणती अरिष्ट ओढवले, पूर्वकर्म प्राप्त झाले. ऐसे चिताग्नीत पडले. तव आले दैत्य सैन्य भार, दैत्य वेष्टित मल्लासुर. जो का दैत्यामाजे इंद्र साचार, ऋषी आश्रम पाहुनी थोर. अतिक्षोमांते पावला, चतुरंग सैन्य मिळाले. दैत्य घरोघरी शिरले. ऋषी धरोनी बाहेर आणिले, द्रव्य कोठे द्या म्हणती. आणि वार मार करीती, स्त्रिया पुत्रास बहुत त्रास देती. देखोनी ऋषी आक्रंदती, दीर्घस्वरे करोनिया. होमधेनू अति वत्सला, दुग्ध देणार अति विशाळा. त्यासी धरोन होमशाळा, वध करती अति निकुरे. स्त्रिया परमपतिव्रता, दैत्य त्रासिती त्यासी पाहता. लघु मुलांस मारिता. माता आक्रोशे रुदन करीती. सुंदर होमकुंडे घरोघरी, तेवे दैत्य शौचविधी सारी. देवगृहा माझारी. करत मद्यपानादिक, वृक्षवल्ली छेदिल्या संपूर्ण. पुष्पवाटिका विध्वंसिल्या जाण. घरोघरी स्त्रिया लागुनी, मारिताती अति निकुरे. ऋषींच्या कंठी पाश बांधोन, बापी माझी बुडवले जाण. व्याकुळ जालिया सोडून, निर्दय देती तेका. ऋषींची मुले असती, त्यासी नैकुरे मारिती. ते पाहुनी माता रडती, अति आक्रोश करोनिया. आश्रम पडले समस्त, द्रव्य वस्त्र हारिती नेमस्त. ऋषी गतप्राण जाले भासत. कोणी न सोडवती तयांसी. ऐसी अनेक दुःखे देऊनी, मल्ल गेला सैन्या घेऊनी. मग ऋषी सर्व मिळोनी, रुदन करीती एकसरे. सभोवती स्त्रिया रुदती, मुले सभोवती रडती. वस्त्रहरण झाले म्हणती. काय करावे आता? काही शेष राहिले. ते सर्व काही एकवटले, त्याचे त्यांनी नेले. अतिविलाप करिताती. प्राचीन कर्मासी गती थोर, विस्तारिले पाप साचार.
यास काय करावा विचार, अति दुःखे विलपती. मग धैर्य करोनी मुनी स्त्रिया पुत्रास संबोधिनी म्हणती तुम्ही स्वस्थ चित्ते करोनी निर्भय सर्व असावे. मग प्रबुद्ध ऋषी एकत्र होऊनी करीते झाले निदान, शत्रुभय करावा म्हणून निश्चय केला सर्वांनी. हे स्थळ सोडावे त्वरित, अन्य स्थळ योजावे निवांत. तेणे कुटुंबे होम पात्रांसहित नेऊनी आधी ठेविले. हे आधी करा स्वस्थता, मग उपाय योजावयाची चिंता. शत्रुक्षय करावा आता, तरी मनोरथ सुफळ होती. ऋषी परम क्लेशमुक्त असती, वारंवार स्पुंदो स्पुंदो रडती. आम्ही अनाथ झालो म्हणती, नाही त्राता या समयासी. हा मार्तंड विजय ग्रंथ संमत श्री मल्हारी महात्म्य अनेक पुराणींचा इतिहास सहित कौतुकार्थ घेतला असे. संस्कृत ग्रंथाचा अर्थ टीके वाचूनी न लागे यथार्थ.
लीलावतारी मल्हार समर्थ कौतुकार्थ ग्रंथ करविला. लेखकांचे हृदयस्थ होऊनी ग्रंथ लिहवला अतिउत्तम. पारायण करील त्याचे काम पुरवणार श्री मल्हारी. महाराष्ट्र भाषा सुरस ग्रंथकर्ता मल्हार विलास. श्रवण करील त्यांचे मनोरथास सफळ करता म्हाळसापती. पारायण करावयाचा नेम अग्रभागी घालावे उत्तमासन. वर भंडार वाहावा परम भक्ती करून जाणीजे. धूप लावावा यज्ञ करून पुष्पे वाहावी भाव धरून. नमस्कार करोनी म्हाळसा रमन परम भक्तीने दोष विजे. त्या आसनावरी प्रत्यक्ष म्हाळसाकांत येऊनी बैसे सत्य. त्याचा संदेह किमपि मनात येऊ न द्यावा निश्चयसी. या महात्म्य श्रवणाचा संतोष बहुत असे म्हाळसाकांतास. भक्त भाविके निर्दोष येथीचा रस प्रीती करुनी स्वीकारावा. श्री गुरु चरणाचरविंदी भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमर. अभिधान असे गंगाधर उपनाम कमळाकर जाणीजे. प्रथम अध्याय निरूपण केला. मार्तंड भैरवा लागून न्यून पूर्ण करता भवभंजन. जो भक्तांची कामधेनू. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसो प्रेमळ भक्त निसोम मार्तंड उपासक जय श्री म्हाळसा कांतार्पणमस्तू.
तर हा असा होता श्री मार्तंड विजय ग्रंथातील पहिला अध्याय. भगवंताची कृपा, भक्तीची शक्ती आणि आध्यात्मिक मार्गाची ओळख या अध्यायातून आपल्याला मिळते. पुढील अध्यायामध्ये आपण श्री मार्तंडांचा महिमा, शक्ती आणि अद्भुत लीलांचे अधिक सखोल वर्णन जाणून घेऊया. पुढील व्हिडिओ नक्की पहा. एळकोट एळकोट जय मल्हार, सदानंदाचा एळकोट. धन्यवाद.